जय भारत जय संविधान. सातोद येथील प्रगतिशील शेतकरी ललित पाटील यांना महाराष्ट्र भूषण प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि त्यांचे भाऊ या रवींद्र पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना एक चांगल्या प्रकारचं एक प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर अतिशय मनमिळाऊ आणि एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व ललित पाटील आणि त्यांचे भाऊ यांचं आहे आणि कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारची मशागत करून वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतलेली आहेत. भाऊ, आपलं TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
बरं, एक आपल्या ललित पाटील, आपले जे भाऊ आहेत ललित पाटील यांना एक महाराष्ट्र भूषण प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि कृषी क्षेत्रातला हा एक चांगल्या प्रकारचा पुरस्कार, भारदस्त पुरस्कार आपल्या मिळालेला आहे आपल्याला. तर आपण या कृषी क्षेत्रामध्ये कसे वळलेत याच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
हात सोडून. अगोदर आपण ट्रॅक्टर घेतलं होतं भाऊंनी आणि धंदा करायला सुरुवात केली. जसा धंदा करायला सुरुवात केली, लोकांनी एक एक क्षेत्र दिलं. शेती करता करता आपण केळीकडे वळलो. केळी आणि जैन इरिगेशनपासून रोपांची लागवड सुरू केली आणि त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न व्हायला लागलं. तसंच आपण वेगळे पण हे केले, पपई, टरबूज वगैरे याचे सर्व याच्यातून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळत गेला आणि त्याच्यापासून हळूहळू पुढे प्रगती होत गेली.
जशी प्रगती होत गेली तसं तसं आपल्याला एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळत गेली आणि एक आपण इंटरेस्ट तयार झाला. बरं, आपल्याला जो प्रेरणा पुरस्कार मिळालेला आहे तर या प्रेरणा पुरस्कारासाठी निवड कशी झालेली असेल, काय थोडक्यात काय सांगा?
पुरस्कारासाठी निवड म्हणजे आपल्याला उत्पन्न आणि जसं गव्हर्नमेंटनी काही त्यांच्याविषयी काही शोध घेतला असेल, त्याच्यापासून त्यांना काही वाटलं असेल आणि आपले क्षेत्र पण जास्त आहे.
हां. बरं, किती आहे आपल्याकडे शेती?
शेती 200 225 बिघेपर्यंत आहे. आणि सर्व
आणि आपण म्हणजे ललित भवानी आपण सामायिकतेने शेती बघतात का?
हो, सामायिकतेने शेती बघतो.
बरं बरं.
अगोदर भाऊच बघत होता पूर्ण, आता सामायिकतेने बघतो.
बरं. आणि आपण या शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारची लागवड करतात?
केळी, पपई, टरबूज, चक्री लावली यावेळेस, कपाशी वगैरे सर्वच.
हां. आणि लागवड आपण चांगल्या प्रकारची मशागत केल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं मशागत करून आपण चांगलं आपल्याला याच्या उत्पन्नामध्ये वाढ होते आणि फायदा पण मिळतो का?
हो, व्यवस्थित चालू आहे सर्व.
बरं. आपल्याला कदाचित शासनाने याची दखल घेऊन आपल्याला हा पुरस्कार दिलेला असावा असं आपल्याला वाटतं का?
हो.
बरं, एक महत्त्वाचं की आपण जो प्रेरणा आपला ललित पाटील यांना, आपले भाऊ जे ललित पाटील आहेत त्यांना प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्या महाराष्ट्र भूषण प्रेरणा पुरस्काराने, तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपण एक सोसायटी म्हणजे समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
जीवनात कोणती गोष्ट अशक्य नाही?
शक्य नाही. ते प्रयत्न केल्याशिवाय काहीच फळ मिळत नाही. प्रयत्न करत राहाल तर सर्व पुढे आपोआप मिळत राहतं.
आपोआप मिळतं. बरं, एक महत्त्वाचं की आपल्याला प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आपल्या भावांना, तर या पुरस्काराच्या श्रेय आपण कोणाला देणार? या पुरस्काराचे वाटेकरी कोण आहे, श्रेय कोणाला देणार, काय सांगाल?
स्टार्ट.
भाऊ, आपल्या कुटुंबाला हा जो महाराष्ट्र भूषण प्रेरणा पुरस्कार मिळालेला आहे, तर याचं आपण श्रेय कोणाला देणार, काय सांगाल?
आई वडिलांकडून आम्हाला मार्गदर्शन मिळालं. त्या मार्गदर्शनातून आम्ही शेतीकडे वळलो आणि शेती करायला लागलो.
बरं, आपण एक संघर्षातून हे पूर्ण निर्माण केलेलं आहे का?
हो, पूर्ण संघर्षातून निर्माण केलेला आहे. आणि आताचे मुलं नोकरीकडे वळत आहेत आणि शेतीकडे कोणी वळत नाही आहे. त्यांना हे माहितीच नाही की शेतीमध्ये पण चांगलं उत्पन्न, मेहनत घेतली तर चांगलं उत्पन्न मिळतं आणि आपण पुढे जाऊ शकतो. हे लोक विसरून गेलेले आहेत. पण जो मेहनत घेईल त्याला फळ मिळणारच आहे.
आताच भाऊंनी एक चांगल्या प्रकारचा सांगितलेला एक आदर्श सांगितलेला आहे की जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न केल्यानंतर त्याचं फळ मिळतंच. एक शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारचा आदर्श घ्यावा. भावना प्रेरणा पूर्ण कुटुंबाला महाराष्ट्र भूषण प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर एक प्रेरणा पुरस्कार मिळाल्याने त्यांचा उत्साह वाढलेला आहे आणि एक शेतकऱ्यांनी त्यांचाच आदर्श घ्यावा आणि एक चांगल्या प्रकारचा त्यांनी एक संकल्प पण या ठिकाणी मांडलेला आहे. आपल्या TV24 National न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी ललित पाटील आणि त्यांचे भाऊ पूर्ण कुटुंबाने मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. इतर जे आजूबाजूच्या पंचक्रोशीतील जे शेतकरी आहेत त्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा आणि एक त्यांचा या प्रेरणा पुरस्कारामुळे त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे आणि द्विगुणित झालेल्या आहे, त्यांचा उत्साह द्विगुणित झालेला आहे. असे प्रेरणा असे पुरस्कार याही भारत यापेक्षाही त्यांना भारदस्त पुरस्कार मिळत राहो. आपल्या TV24 National न्यूजतर्फे त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.